तर चालू कर व्हिडिओ शूटिंग आधी.
आर्मीत गेलंस तर काय करतलो?
कोणाक जाऊचा? हलवू नको. हो, वांदर. ती येऊ नये मग आमका आंबे काढून ती दिला असता. आमका चढायची काय गरज होती?
काय रे, मेलो चढलो. उतरा गेला नाही. उतार आता.
तेका मरण टाक आणि ये खाली ती.
तो उतारतो कसो तो पण दाखव.
त्या बबल्याक रवाने चल.
असं उतरत असता.
बघ बबल्या, शिक त्याच्याकडसून काहीतरी.
मेलो उतारतलो.
चिंपॅन्झी आला तो.
चिंपॅन्झी नाही तर समजला, आता उतार.
असं तो एक हात हे करतोय, चिंपॅन्झी लटका होतो.
हयतडे का हाडू?
ये रे.
उतार.
हो, असो मॅच मिळालं काय?
अरे, आता मी उतरलो तर इतके उंच उडी मारू घेणार नाही का?
अरे रवाने चल, जाऊया घराक ती आणि मी.
कारण झाडावर माडावर चढलो तर काय करतो? मी किती येऊ खय चढान दाखवला तर उतरा नाही दाखवला.
हे चल, आम्ही जाऊया घराक.
ये मरे, बिन करा असं का?
आता खय येऊ?
स्वप्नात गाव नाही ते दाखवायचे.
मी काय करू? अरे तिया उतार असेल तसं.
खांदो दे, खांदो.
खांदो बघ. काय खांदो घे.
खांदो मग तसं खांदो देऊ नको मला डायरेक्ट मग तुला नाही.
चल उतार रे, उतार.
बिल करा.
पडशी.
अरे ते गब्बर बिल करा धरतलं मा.
होय रे बाबा.
सोडू नको हा. खांदो दे.
दे, ये. ठेव. त्या काय आता? आता उचलून घेऊन चला.
थांब रे, कुठे सारखं बिरकं
आता बघ लटाक मरे.
थांब हे, लटकतो विषय.
खांद्यातच बसत का आता? बस आता खांद्यात बस. सोड चल, सोड.
पळा.
होता.
आवाज किराणी झालं.
का?
अरे आणि आणि आंबे होते स्वप्नाच्या आत आंबे बघ आपटते ती. अरे तुम्हाला दिलं तू काढून ये मारायला उतरवा. होतो होतो तो बघ.
ह्याच्यावर उतराक जाऊन.
सोमन्यान चढवलं आणि पळालो.
बस झाली.
हो रे.